नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती Kolhapur जिल्ह्यात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी संपन्न. सर्वत्र शिवमय वातावरण. फुलेवाडीत सापडलेला गांजा आणि एम डी ड्रगचं कनेक्शन थेट गोवा आणि नवी मुंबईपर्यंत. आंतरराज्य टोळीचा जुना राजवाडा पोलिसांनी केला पर्दाफाश. महिलांमध्ये कॅन्सरचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. नऊ ते सोळा वर्षांच्या मुलींना दिली जाणार कॅन्सर प्रतिबंधक लस. हुपरी इथल्या यात्रा कमिटी आणि ठेकेदार यांच्यातील वाद संपुष्टात, पाळण्यांचे दर कमी होणार. सर्वपक्षीय नेत्यांच्या प्रयत्नांना यश. आणि शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त शाही लवाजम्यासह Kolhapur आत निघाली लक्षवेधी मिरवणूक. शिवकाल अवतरल्याचा भास.